नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया पेण नगरपालिका प्रभाग क्रमांक 5. पेण नगरपालिका प्रभाग क्रमांक 5चा विचार करता या प्रभागामध्ये 5 अ सर्वसाधारण महिला व 5 ब नागरिकांचा मागास प्रवर्ग सर्वसाधारण असे आरक्षण आहे. यामध्ये चावडी नाका, कासाराळी, हनुमान आळीचा भाग, गुरवाळी, बेलसरे गल्ली, खोपोली रोड या विभागांचा समावेश होतो. या प्रभागामध्ये कासाराळीचा विचार करता यामध्ये त्वष्टा कासार समाजाचे प्रभुत्व असून जवळजवळ 90% घर ही त्वष्टा कासारांची आहे. परंतु हा समाज 3 राजकीय पक्षांमध्ये विभागलेला आहे. एक म्हणजे भाजप, दुसरा शिवसेना आणि तिसरा म्हणजे काहीसा भाग राष्ट्रवादीकडे. मात्र याच प्रभागामध्ये असणारी गुरवाळी ही नाना गुरव यांच्या प्रभावाखाली असल्याने गेली कित्येक 3 ते 4 दशकं या आळीतून नाना गुरव यांच्या घरातीलच उमेदवार निवडून येतो. कारण नाना गुरव यांचे प्रत्येक घराशी वैयक्तिक संबंध आणि त्यांचे दोन्ही चिरंजीव हे संबंध वाढवत आहेत. गेल्या निवडणुकीत या प्रभागातून तेजस्विनी नेने आणि दीपक गुरव हे अपक्ष म्हणून निवडून आले होते. परंतु प्रभाग क्रमांक 4 आणि प्रभाग क्रमांक 5 यांचा विचार करता पूर्वीचा प्रभाग क्रमांक 4 हाच होता. आता त्यामध्ये बदल होऊन 2 प्रभागाची निर्मिती झाली आहे. हनुमान आळी आणि बेलसरे गल्ली व 13 घरांची आळी यामध्ये ब्राह्मण समाजाचा देखील मतदार आहे. त्यामुळे राजकीय पक्षांना आपला उमेदवार निवडताना गुरव समाज, त्वष्टा कसार आणि ब्राह्मण या समाजांचा विचार करूनच उमेदवार द्यावा लागणार आहे. कितीही नाही म्हटले तरी या विभागावर त्या त्या समाजाचा पडघा आहेच. आजच्या स्थितीला संभाव्य उमेदवार म्हणून दीपक गुरव, प्रकाश गुरव, प्रशांत ओक, धनश्री समेळ, सचिन समेळ, सुजाता सतीश समेळ, दीपश्री पोटफोडे, समीर साने, प्रसन्न मोडक यांच्या घरातीलच व्यक्ती असल्यास कुणाला नवल वाटू नये. विजयाच्या समीकरणाचा विचार करता भाजप एकला चलो म्हणून या वॉर्डमध्ये गेल्यास भाजपला थोडंसं जड जाण्याची शक्यता आहे. परंतु राष्ट्रवादी बरोबर आघाडी असल्यास येथील दोन्ही सीट भाजप सहजच मारून नेईल. कारण या वॉर्डमध्ये भाजपला टक्कर देण्यायोग्य विरोधकांकडे उमेदवार नाही. त्यातच दीपक गुरव हे वैकुंठाला आपले मानतात. गुरव आणि पाटील यांची जोडगोळी सर्वांना ज्ञात आहे. त्यामुळे या वॉर्डमध्ये राष्ट्रवादी बरोबर भाजपचा बोलबाला राहणार. तर अशाच अनेक प्रभागांचा प्राथमिक अंदाज पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.